महनीय शिक्षणतज्ज्ञ नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचा जीवन व शिक्षण कार्यानंद पाहूया. गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म 9 मे 1866 रोजी कोतळूळ, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. त्यांचे मूळ गाव वेळणेश्वर, जिल्हा रत्नागिरी. परंतु वडील कृष्णराव गरिबीला कंटाळून शेजारच्या ताम्हणमन या गावी गेले. नंतर त्यांचे वडील कागल संस्थानात कारकून ते फौजदार हुद्द्यापर्यंत प्रामाणिक सचोटीने कार्यानंद करून पदोन्नतीत झाले. गोपाळरावांची आई अशिक्षित होती. त्यांचे प्राथमिक शिक्षण कागललाच झाले. पुढे इंग्रजी शिक्षणासाठी ते कोल्हापूरला गेले. त्याच काळात अचानक इसवी सन 1879 साली वडिलांचे निधन झाले. मोठे बंधू गोविंदराव यांच्या सहकार्यामुळे त्यांचे पुढील शिक्षण पूर्ण झाले. इसवी सन 1881 साली ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. 1882मध्ये त्यांनी राजाराम महाविद्यालयात प्रथम वर्षाची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर पुणे व मुंबईला एल्फिन्स्टन कॉलेजमधून 1884मध्ये BA पदवी संपादन केली. त्यानंतर डेक्कन एज्युकेशन न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी अध्यापकाची नोकरी सुरू केली. जानेवारी 1885 साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे फर्ग्युसन कॉलेज सुरू केल्यामुळे गोपाळकृष्ण तेथे प्राध्यापक झाले. 1886मध्ये ते सोसायटीचे आजीव सभासद झाले. सोसायटी अंतर्गत दोन गट पडले. त्यात गोपाळराव आगरकरांच्या बाजूने गेले. दरम्यान टिळकांनी सोसायटीचा राजीनामा दिला. त्यानंतर एक आदर्श म्हणून अविस्मरणीय कार्यानंद त्यांनी केला. सोसायटीसाठी अविश्रांत परिश्रम घेऊन निधी जमविला. न्यायमूर्ती रानडे यांच्या मार्गदर्शनात सोसायटीची भरभराट केली. इसवी सन 1902 साली केंद्रीय कायदेमंडळ सदस्य म्हणून निवड झाल्यावर निरोप समारंभात ते म्हणाले, जगाच्या व्यवहारात सारेच वियोग दुःखकारक असतात व ज्या कार्यामध्ये भावना फार खोल गेलेल्या असतात त्या कार्याचा निरोप घेताना मनाला पराकाष्ठेच्या यातना होणे स्वाभाविक आहे. या संस्थेबद्दल माझ्या मनात सदैव आनंद व अभिमान या भावना राहतील. भारतात राष्ट्रीय संघर्षाच्या पहिल्या पर्वात इसवी सन 1885 ते 1905 नेमस्त राजकारण लोकप्रिय करून ब्रिटिश सरकारच्या वर प्रभाव पडणाऱ्या नेत्यांमध्ये ते होते. दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती म. गो. रानडे, फिरोजशाह मेहता, दिनशा वांछा, सुब्रमण्यम अय्यर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, रमेशचंद्र दत्त हे त्यांचे समकालीन. गोपाळकृष्ण गोखले यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतले व समाजकारणातून त्यानंतर इसवी सन 1885मध्ये ते संस्थेनेच सुरू केलेल्या फर्ग्युसन कॉलेजात प्राध्यापक झाले.
विद्वत्ता, श्रमशीलता व प्रामाणिकतेच्या गुणामुळे संस्थेने त्यांना आजीव सदस्य म्हणून घेतले. न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडेंना ते गुरु मानत. त्यांच्यामुळेच ते राजकारणात आले. संयम हा गुण त्यांनी रानडेंकडून घेतला. लोक म्हणतात म्हणून अंदाजे काहीही प्रमाण धरून चालायचे नाही, तर स्वतःची पूर्ण खात्री पटवून घेऊन व शक्यतो कागदोपत्री आधार व संदर्भ पडताळून पाहून तोंड उघडायचे, हा धडा त्यांनी रानडेंपासून घेतला. वयाच्या 31व्या वर्षी लॉर्ड बल्बी कमिशनसमोरील साक्षीत उत्तम प्रतिपादनाच्या कमिशनरवर प्रभावपूर्ण शिक्षण विचार व कार्यानंद. सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण निःशुल्क आणि मोफत करावयासाठी त्यांनी निर्भयपणे लढा दिला. 1906मध्ये सक्तीचे प्राथमिक शिक्षण लागू करण्याची योजना त्यांनी मांडली. 1910 साली केंद्रीय कायदेमंडळात ठराव मांडला. त्यांच्या अभ्यासपूर्ण प्रयत्नामुळेच सरकारचे शिक्षणविषयक अनास्थेचे धोरणात बदल होऊन अनुदानातही वाढ झाली. लष्कर आणि रेल्वेवरील अतिरिक्त खर्चाला त्यांनी विरोध केला. मार्च 1902 मधील कायदेमंडळातील भाषणात ते म्हणतात, राज्यकर्ते परके असले तरी त्यांनी मनाने हिंदी बनून राज्यकारभार करावा. सार्वजनिक सभा डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीव सदस्य आणि दक्षिण आफ्रिका व इंग्लंडमधील त्यांची कामगिरी अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई विधिमंडळ सदस्य, केंद्रीय विधिमंडळ सदस्य इत्यादी क्षेत्रात त्यांचे महत्त्वपूर्ण कार्य प्रशंसनीय आहे. ते भारतीय संसदीय प्रणालीचा पाया घालणारे एक प्रमुख नेते होते. सत्यनिष्ठ व प्रामाणिक शालेय बालपण. गणिताच्या वर्गातील सर्वांना एक उदाहरण सोडवून आणावयाला सांगितले होते. त्या दुसऱ्या दिवशी फक्त त्यांचेच गणित बरोबर आले. शिक्षकांनी त्यांना शाबासकी दिली तेव्हा ते रडू लागले. आपण स्वतः गणित सोडवले नसून ते दुसऱ्याच्या मदतीने सोडवले आहे, त्यामुळे शाबासकीस आपण पात्र नाही हे सत्य त्यांनी जाहीर केले. राष्ट्रवादी व्यक्तिमत्व. सन 1884 साली मुंबई विद्यापीठाची BA ची पदवी संपादन करून कायद्याच्या अभ्यासाला त्यांनी सुरुवात केली. कुटुंबाची परिस्थिती दारिद्र्याची असल्याने मोठ्या पगाराची नोकरी मिळवून अर्थार्जन केले असते. मात्र अर्थार्जन करताना राष्ट्रसेवासुद्धा करावी म्हणून डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अवघे 35 रुपये पगाराची शिक्षकाची नोकरी त्यांनी स्वीकारली. लष्करातील उच्च पदावर गोरे अधिकारी नेमण्याची पद्धत चुकीची आहे. त्यामुळे लष्करावर अनुभव, शहाणपणा, युद्धविषयक ज्ञान निवृत्तीनंतर त्यांच्याबरोबरच विलायतेत जाते आणि इथल्या शिपायाजवळ उरते फक्त हडेल हप्पी हे धोरण बदलले पाहिजे. लष्करावरील वाढत्या खर्चामुळे सरकारला लोकोपयोग योजना हाती घेता येत नाहीत. लष्करावरील खर्च दुपटीने वाढला असून त्यामुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे, असे त्यांनी मत मांडले. कृषी व उद्योगविषयी विचार. केंद्रीय कायदेमंडळात सदस्य असताना लोककल्याणाच्या कामावर सरकारने जास्तीत जास्त खर्च करावा असा आग्रह त्यांनी धरला. 1902 ते 1911 या काळात अर्थसंकल्पावर 12 वेळा व इतर विषयावर 36 वेळा भाषणे दिली. त्यात शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणा व वाढत्या दारिद्र्याबाबत त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणामुळेच सरकारने ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटीसारख्या संस्था स्थापन केल्या. 1903 साली शिलकीच्या अर्थसंकल्पावर ह्या सूचना त्यांनी मांडल्या. त्यांचाही योग्यच परिणाम झाला. रेल्वेच्या जमाखर्चात नुसती फायद्याचीच नोंद न करता आवक आणि जावक यांचाही ताळेबंद असावा असे सुचविले. अशा मौलिक सूचनांचा मध्यवर्ती व प्रांतीय सरकारला आर्थिक संदर्भात फायदाच झाला. भारतीयांना राजकीय जागृती करून संघटित करून विविध भागातील सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांना एक राजकीय व्यासपीठ निर्माण करून द्यावे की त्यामुळे जनतेची गाऱ्हाणी समान विद्यापीठाद्वारे मांडता येईल किंवा व्यासपीठाद्वारे सुद्धा मांडता येईल. 1889मध्ये ते रानडेंच्या प्रेरणेने काँग्रेसमध्ये सामील झाले. 1889 साली ब्रँदोलो यांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या मुंबई अधिवेशनास ते उपस्थित होते. हिंदी जनतेला प्रगतीला वंश, धर्म, जात, पंथ आणि रंग या बाबी आड येणार नाहीत असे अभिवचन राणीच्या जाहीरनाम्यात असताना सरकारी अधिकारी त्यांची पायमल्ली करीत आहेत हे अभिवचन मनापासून दिलेले नव्हते. ते पायमल्ली करणाऱ्यांनी एकदाचे जाहीर करावे म्हणून ते विश्वासघाताच्या आरोपातून मोकळे होतील, असे परखड विचार त्यांनी व्यक्त केले. त्यांनी सुमारे 25 वर्षे राजकीय जीवनात निरंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या राजकारणावर आपला ठसा उमटविला. निस्वार्थी वृत्ती, त्यागाची भावना व प्रत्यक्ष कार्यानंद करून इतरांसोबत आदर्श निर्माण करून ठेवला. भारत सेवक समाजाची स्थापना करून देशकार्यात अग्रेसर अशी एक पिढीच त्यांनी तयार केली. सार्वजनिक जीवनाचे आध्यात्मिकरण करून त्यात प्रामाणिक सचोटी निर्माण केली. या शुद्ध आणि तात्विक विचारांमुळेच महात्मा गांधींनी प्रभावित होऊन त्यांनी राजकीय गुरु मानले. सरोजिनी नायडूंनी त्यांना महासंत व राष्ट्रीय सात्विकतेचे प्रतिनिधी म्हटले आहे. स्वप्नवादी राजकारण न करता गोपाळकृष्ण गोखले यांच्या राजकारणाला व्यवहारात्मतेचा भक्कम आधार होता. पाश्चिमात्य व पौर्वात्य संस्कृतीवर समन्वय साधणारे ते एक नवीन राजकारणाचे शिल्पकार होते. त्यांची निस्वार्थी देशसेवा, त्यांचे व्यासंग व लोकहितवादी धोरण भारतीयांच्या दृष्टीने अविस्मरणीय आहे. देशाच्या भवितव्याचे चिंतन दिवसा करावे आणि रात्री त्याची स्वप्ने पाहावीत, असे ते नेहमी म्हणत. संदर्भ ग्रंथ. 1. देवगिरीकर ज. र. आधुनिक भारताचे शिल्पकार गोपाळकृष्ण गोखले, 1991, माहिती व नभोवाणी मंत्रालय, भारत सरकार प्रकाशन. 2. महात्मा गांधी भाषांतर वि. अ. पटवर्धन, गोखले माझे राजकीय गुरू, बा. अ. ढवळे प्रकाशन, चिराबाजार, मुंबई. 3. साने गुरुजी नामदार गोखले यांचे चरित्र, प्रकाशक स. कु. पाध्ये, व्हीनस प्रकाशन, शनिवार पेठ, पुणे, दुसरी आवृत्ती, 1966. 4. लोकराज्य अंक 2, 9 मे 1966, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई 32. हे संदर्भ ग्रंथ त्यांनी वापरले आहेत ही माहिती मिळवण्यासाठी. अनुभव कोणता का असेना, तो व्यर्थ जात नाही. धन्यवाद.